श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज शुक्रवार नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी नागाची विधिवतपणे पूजा करून त्याला दूध आणि लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर प्रत्यक्ष नाग हे महादेवांच्या गळ्यात आहेत, तर प्रभू विष्णूंचे पलंग आहेत. अशा या नागदेवतेची नागपंचमीच्या दिवशी पूजा केली जाते. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा घरातील भिंतीवर असा एक मंत्र लिहिला जातो. तो मंत्र लिहिल्याने आपल्या घरामध्ये नाग किंवा सर्प येत नाही. तर तो मंत्र कोणता आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, नागपंचमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून नागाची किंवा नागदेवतेची पूजा करत असतो. पूजा केल्यानंतर आपण त्याला नैवेद्य म्हणून दूध व लाह्याचा नैवेद्य दाखवतो आणि आपण वारुळाची पूजा करतो. तर बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला दिवसभरात कधीही करता येतो किंवा करू शकता. हा उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला एक गोष्टीची गरज आहे, ते म्हणजे भस्म. आणि हे भस्म घेऊन तुमच्या घरातील तुमची नागदेवतेची पूजा झाल्यानंतर किंवा सायंकाळी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी तुम्ही आपल्या जी मुख्य भिंत आहे किंवा मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावर हा मंत्र लिहायचा आहे. तो म्हणजे भस्माने लिहायचा आहे. तर मंत्र काय आहे पहा, सर्पकुळास अस्तिक मुनींची शपथ. मंत्र परत एकदा सांगते की सर्पकुळास अस्तिक मुनींची शपथ. हा मंत्र आपल्याला भस्माने आपल्या घरातील मुख्य दरवाजावर किंवा आपल्या घरातील भिंतीवर लिहायचा आहे. हा लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये बघा, अचानक काही काही वेळेला आपल्या घरामध्ये साप येत असतात किंवा आपल्या घरात साप असल्याची आपल्याला भीती वाटत असते किंवा हे जे भय आहे हे भय नष्ट होण्यासाठी आपल्याला अस्तिक मुनींची शपथ ही नागदेवतेला घालायची आहे. हा मंत्र लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये सर्प किंवा साप येत नाहीत. म्हणून हा जो उपाय आहे तो आपल्याला नागपंचमीच्या दिवशीच करायचा आहे. बघा, अस्तिक मुनी हे एक प्राचीन ऋषी होते आणि तो सर्पदेवी महान सर्पराजा वासुकीची बहीण आणि जेतकुरूचे पुत्र होते. महाभारतानुसार जेव्हा राजा जन्मजयला सर्प सत्रा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सर्पयज्ञाचे आयोजन केले. आपले वडील त्यांच्या तक्षक सर्पामुळे झालेल्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी अगस्त ऋषींनी सर्प शर्यतीचा छळ संपवण्यासाठी राजाला प्रवृत्त केले आणि त्यावर विजय मिळवला. तो दिवस श्रावणातील शुक्ल पक्ष पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. आपल्या पित्याला नागाने दंश केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, म्हणून अगस्त ऋषींची ही शपथ किंवा त्यांनी यज्ञ केला होता. त्या यज्ञामध्ये अनेक लाखो साप किंवा नाग जे आहेत ते खतम झाले होते. म्हणून त्या दिवशी पासून ही आणि तो जो यज्ञ आहे तो थांबवला गेला नागपंचमी दिवशी. म्हणून या नागपंचमीच्या दिवशी हा जो मंत्र आहे तो मंत्र भिंतीवरती लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये सर्प नाग येत नाहीत किंवा घरातील जी नकारात्मकता आहे ती कमी होते. तर अशा प्रकारे आपल्याला हा मंत्र आहे तो लिहायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक उपाय याच दिवशी करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घराच्या आसपास जर साप येत असतील किंवा नाग निघत असतील किंवा बऱ्याच वेळा बघा आपल्या घरामध्ये सापाचे दर्शन होत असते, हे जर वारंवार घडत असेल तर तुम्ही कोणत्याही सोमवारी महादेवाच्या मंदिरातून शिवपिंडीवर जर शमीचे पत्र असतील किंवा शमीची पाने असतील तर ती अगस्त ऋषींचं नाव घेऊन ती शमीची पत्र आपल्याला घरी आणायची आहेत आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती ती आपल्याला ठेवायची आहे. हा जर उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कधीही साप येणार नाही किंवा नाग येणार नाही. हाही उपाय खूप प्रभावी आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही नागपंचमीच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.